नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. I C C ChampionsTrophy दोन हजार पंचवीस आजपासून सुरू होती. स्पर्धेतील पहिला सामना आज ग्रुप अ मधील पाकिस्तान आणि न्यूझीलंड या संघांमध्ये खेळला जाणार आहे. पाकिस्तान हा गतविजेता आहे, तर न्यूझीलंडनं दोन हजारमध्ये विजेतेपद जिंकलं होतं. मात्र स्पर्धेच्या इतिहासात पाकिस्तानला आतापर्यंत न्यूझीलंडला हरवता आलेलं नाहीये. अग्रणी पाचशे तरुण खेळाडूंनी आपल्या कौशल्य आणि खेळाडू वृत्तीचं दर्शन घडवत यू बी एस समर्थित ॲथलेटिक्स किड्स कपनं ग्रँड मुंबई फायनलचा यशस्वी समारोप जिओ इन्स्टिट्यूट ॲथलेटिक्स सेंटर, उळवे येथे केला. शारीरिक व्यायामाला चालना देत आणि पुढील पिढीतील चॅम्पियन्सना प्रेरित करत पहिल्या सीझनमध्ये या उपक्रमानं तीन शहरांमधील एक हजार शाळांमधून जवळपास एक लाख मुलांना सहभागी करून घेतलंय. या ग्रँड मुंबई फायनलच्या समारोप समारंभाला चॅम्पियन्सचा गौरव करायला नीरज चोप्रा उपस्थित होते. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेनं अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवण्याचं ठरवल्यानंतर चंद्रहार पाटील यांनी उपोषणाचं अस्त्र उगारलंय. कुस्ती क्षेत्रामध्ये पैलवानांवर होणारा अन्याय हा स्पष्टपणे दिसतोय. एक राज्य, एक खेळ, एक संघटना ही संकल्पना महाराष्ट्र शासनानं राबवली पाहिजे, अशी आग्रही मागणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलंय. बेन करनच्या शानदार शतकाच्या जोरावर झिम्बाब्वेनं हरारे येथे झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात आयर्लंडचा नऊ विकेट्सनं पराभव केलाय. प्रथम फलंदाजी करताना आयर्लंडनं सहा विकेट्स गमावून दोनशे चाळीस धावा केल्या. झिम्बाब्वेनं हे लक्ष्य एकोणचाळीस पॉईंट तीन षटकांत एक विकेट गमावून पूर्ण केलं. यासह झिम्बाब्वेनं तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका दोन एक अशी जिंकली आहे. मुंबई इंडियन्सनं WomensPremierLeague स्पर्धेच्या इतिहासात गुजरात जायंट्स विरुद्ध आपला दबदबा कायम ठेवला आहे. मुंबईनं डब्ल्यू पी एलमधील दोन हजार पंचवीस या हंगामात गुजरातवर मात करत विजयाचं खातं उघडलंय. गुजरातनं मुंबईला विजयासाठी एकशे एकवीस धावांचं आव्हान दिलं होतं आणि मुंबईनं हे आव्हान पाच विकेट्स गमावून तेवीस बॉल आधीच पूर्ण केलं. रणजी ट्रॉफीच्या हंगामातील पहिला उपांत्य सामना सचिन बेबीच्या नेतृत्वाखालील केरळ आणि गुजरात यांच्यात अहमदाबाद येथे खेळला जात आहे. या सामन्यात केरळनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या दिवस अखेर संघानं सात विकेट्स गमावून चारशे अठरा धावा केल्या. संघाचा यष्टीरक्षक फलंदाज मोहम्मद अझरुद्दीनच्या शतकी खेळीनं केरळच्या धावसंख्येला या स्थानावर नेण्यात मोठी भूमिका बजावली आहे.
न्यूझीलंडचा वेगवान गोलंदाज लोकी फर्ग्युसन हा स्नायूंच्या या दुखापतीमुळं चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर पडलाय. त्याच्या जागी काईल जेमिसनला संधी देण्यात आली आहे. न्यूझीलंडचा संघ चॅम्पियन्स ट्रॉफीचा पहिला सामना आज एकोणीस फेब्रुवारी रोजी पाकिस्तान विरुद्ध खेळणार आहे. अशा परिस्थितीत शेवटच्या क्षणी फर्ग्युसनचं स्पर्धेतून बाहेर पडणं हा संघासाठी एक मोठा धक्का मानला जातोय. मुंबई क्रिकेट संघाचे माजी कर्णधार मिलिंद रेगे यांचं वयाच्या शहात्तराव्या वर्षी निधन झालं. मुंबई क्रिकेट संघटनेत त्यांनी निवड समिती सदस्य, मार्गदर्शकासह अनेक भूमिका पार पाडल्या होत्या. वानखेडे स्टेडियमच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त पार पडलेल्या सोहळ्यात एम सी एकडून या स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या पहिल्या प्रथम श्रेणी सामन्यात ते मुंबई संघाचे सदस्य होते. मुंबई क्रिकेट वर्तुळात त्यांच्या जाण्यानं एक मोठी शोककळा पसरली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.